हॅलो गाईज, आता बघू, आता मार्केट संपले तर वावरात जाऊ आपण. आमचं वावर म्हणजे आमची पावर. तर बघू आता काय होतं. आमच्या वा पावरमध्ये चाललो आम्ही आता. आता पावरमधली आमची पावर तशी शेअर मार्केटमध्ये आमची पावर आहे, तशीच वावरमधली आमची पावर पण दाखवतो तुम्हाला. तर हे बघा आमचं वावर, हे आमची पावर, आमची शान, शेतकरी राजा कर कर. मित्रांनो आजचा मित्रांनो आजचा मित्रांनो आजचा मित्रांनो आजचा आपला पूर्ण पी एन एल आहे मार्केटमधला. आपले ग्रोचे दोन अकाउंट आहे, एंजलचं एक अकाउंट आहे, धनचं एक अकाउंट आहे. तर आपण ट्रेडिंग करतो मोस्ट ऑफ दो दोन्ही ग्रो अकाउंटनीच ट्रेडिंग करतो आणि एक एंजलचं अकाउंट आहे ते मोस्ट ऑफ कमोडिटीसाठी असतं. आपली कमोडिटी कमोडिटी मार्केटसाठी आपण यूज करतो, पण तिथे पण आपण आज ट्रेडिंग केली आहे. तर आजचा पूर्ण पी एन एल माझा आहे, पुऱ्या तिन्ही अकाउंट धरलं तर आजचा पी एन एल चारच हजार आहे. तर आपण तुम्ही <laughs> तुम्हाला वाटत असेल तीन अकाउंटने ट्रेडिंग करतोय आणि चार हजार पी एन एल घेतोय म्हणजे दोनशे तीनशे प्रॉफिट काढतोय का, तसं काही नाही गाईज. माझा सकाळी पी एन एल जवळपास बारा तेरा हजार होता पूर्ण अकाउंट धरले तर, पण ते कमी झाले नंतर खूप स्टॉपलॉस उडले. मग ओव्हरऑल मी डे क्लोज झाला माझा चार हजारमध्ये. तुम्हाला कालचं सांगतो, काल जवळपास झाला होता सतरा अठरा हजार रुपये प्रॉफिट. असं नाही की मार्केटमध्ये लॉस होत नाही, मार्केटमध्ये लॉस बी होतो, प्रॉफिट बी होतो. Loss profit is a part of the game असतो, म्हणून तो विचार नाही करायला लागत. आपल्या स्ट्रॅटजीवर काम करायचं आणि चालू द्यायचं पुढे, ढकलायचं पुढे, फक्त एवढाच विषय आहे.
ढेकळांवरती चालायचं.
तसं ढेकळांवर आपण चालतोय तसंच आपल्याला शेअर मार्केटच्या या पॉवरफुल एम्पायरवर चालायचं आहे. तर त्या एम
ढेकळं म्हणजे स्टॉपलॉस.
हां पियुष म्हणतो बरोबर. तर आता बघू आता काय काय चालू आहे चालू आहे. चार वर्ष होऊन गेले ट्रेडिंगसाठी, पण अजून बी पूर्ण काही समजलं नाही ट्रेडिंगमध्ये. येतं तेवढं येतं, करतोय, चालू आहे आपला आपला पी एन एल बनतोय बस, बाकी काही नाही.
पण समजेल.
जेवढा तुम्ही अभ्यास करशाल तेवढे खड्ड्यात जाशाल, म्हणून अभ्यास कमी करा. ओके, चला आता घराकडे आपण जाऊया. तर घराकडे बघूया आपण आमच्या वावरची शान, आमची मोर पक्षी आमच्या वावरात आलेले आहे. तर आपण त्यांच्या मागे पळू, बघू आपल्याला कॅच करता येईल का. ओके, तर बघू आपण,
पळून नाही, आपण आपण पळलो तर तो पळून जातो.
तो पळून जातो, तर आप हळूहळू जातो आपण त्याच्याकडे आणि आपण या साईडने जाऊ, म्हणजे आपल्या वावरात कसं राहील तो, आणि आपल्या वावरातून आपण त्याचा व्ह्यू बघू शकतो.
आपण हळूहळू गेलो तर तो येतो.
तुम्ही व्ह्यू बघू शकता किती सुंदर दिसतोय. तर बघू आपण काय होतं.
हमला करायच्या तयारीत आहे तो. तुम्ही बघू शकता तो पाय मागे करून हमला करायच्या तयारीत आहे तो. बा टोच त्यांनी करून घेतलेली आहे की हमला करायचा. तर काही नाही एवढं.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
लावून पाय हात दादा.
नाही रे, सुटेल तो.
नक्की नाही का?
आमच्यावर हमला करून दिल तो उलटा. खूप छान पक्षी आहे आणि खूप फ्रेंडली असतो. नेहमी येत राहतो आमच्या वावरात. नको येऊ, थांब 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 पियुष. तो आता आम्हाला बघू राहिला की आम्ही त्याच्यासाठी घातक आहेत का काय असं. बाकी काही नाही.
नमस्कार साहेब, तुम्हाला काही हवं असेल गुळाचा चहा? ओ साहेब, आमच्याकडे नाही पैसे.
खूप सुंदर दिसतो तो,
आमच्याकडे काही काळधन नाही, आम्ही टॅक्स काही भरू शकत नाही.
कारण आम्ही गोल्ड मेडल जिंकलो नाही, वर्ल्ड चॅम्पियन जिंकलो नाही, अकरा करोड भेटतात.
हां, त्या भाऊचे बी चार कोट खाल्ले गेले. कोणता तो? नाव काय त्याचं?
Gukesh Gukesh G U K E S S Gukesh the chess champion, world champion.
Gukesh. नाव खूप वेगळं आहे.
चला आता आपण घराकडे जाऊया.
बाय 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 आप्पा.
सुंदर व्ह्यू होता, एक्सपिरियन्स पण भारी होता.
ओ आप्पा, बाय बाय म्हणा. चला तुम्ही बी चालतस का? चला चहा प्यावाल, चला तुम्ही, चला चहा प्यावाल, चला आमना मागे.
चल तो येईल आपल्या मागे, चल आपल्या मागे येईल तो. काय पियुष, चला या आमना मागे, या चहा प्यावाल्या. तुम्ही बी चहा प्या, आम्ही बी चहा पितो. मजा करत गुळाना चहा पित, गुळना चहा, गुळना चहा पित. चला त्याला बी त्यांनी सोडी जायची वाटतं गर्लफ्रेंड. एकटा एकटाच फिरी राहिला तो बी मनासारखा. मी दोघा एकटा एकटा फिरायला, तो बी तो आता एकटा एकटाच फिरायला. जाऊ द्या, काही नाही एवढं, एकटं एकटं चालत राहतं, एवढं काही नाही काही. बघू आपण.
दिल मासूम है पर उम्मीद पे दुनिया कायम है.
या या देख सकते हो आप हमारे पीयूष की जुबानी और हम हमारी पावर की क्या बोलते हो उसको, नादानी.
नादानी.
या क्या बात है गाइस, क्या बात है. अभी हम हम कल से ट्रेडिंग का व्लॉग चालू करने वाले कविता. ओके चलो ब्लॉग एंड करते, बंद करून दे. गाइस तुम्ही माझ्या चॅनलला सब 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 फोडून टाका, सबस्क्राईब करा. ओके चलो, चला आता घरी जाऊ.